भावी शिक्षक बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून TAIT परीक्षा 2025चा निकाल PDF स्वरूपामध्ये कसा डाउनलोड करायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, google.comवरती जायचं आहे. गुगल क्रोम किंवा इतर कोणतेही ब्राउझर त्यासाठी तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये MSc Pune असं टाईप करायचं आहे. पहिली वेबसाईट जी येईल ती तुम्हाला काय करायची आहे, ओपन करून घ्यायची आहे. MSc Pune अशा पद्धतीने जर काही एरर आला तर ॲडव्हान्समध्ये जाऊन आपल्याला proceed to www.mscpune.in कंसामध्ये अनसेफ याच्यावरती टच करायचे आहे. अशा पद्धतीने MSc पुणेची वेबसाईट तुम्हाला ओपन झालेली दिसून येईल. त्यानंतर खाली यायचं आहे, TAIT परीक्षा 2025 निकाल यावरती टच करायचे आहे आणि त्यानंतर निळ्या कलरची जी लिंक आहे गुणपत्रक डाउनलोड वेब लिंक त्याच्यावरती टच करायचे आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर आणि पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ जी की जन्मतारीख महिना डॅश महिना डॅश वर्ष, वर्ष म्हणजे वर्षाचे शेवटचे दोन अंक अशा पद्धतीने टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. बघा, एक लॉग इन या ठिकाणी आम्ही लॉग इन या बटनवरती टच केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आपलं स्कोअर कार्ड या ठिकाणी स्क्रीनवरती दिसणार आहे. आपण काय करत आहोत की याचं स्क्रीनशॉट काढून घेत आहोत, परंतु असे न करता आता हे आपल्याला PDF स्वरूपामध्ये कसे डाउनलोड करून घेता येईल तर बघा, त्यासाठी imps.in म्हणजे वेबसाईटची जी लिंक आहे जिथं जी टाईप झालेली आहे त्याच्या बाजूला शेअरचं जे आयकॉन दिसत आहे या आयकॉनवरती टच करायचे आहे. आयकॉनवर टच केल्याच्यानंतर या ठिकाणी प्रिंट या बटनवरती टच करा. नंतर अशा पद्धतीने प्रिव्ह्यू तुम्हाला दिसणार आहे. प्रिंटर not selected असं येईल, काळजी करण्याची आवश्यकता नाही. आपल्याला PDF स्वरूपामध्ये सेव्ह करायची आहे ही फाईल. त्यासाठी प्रिव्ह्यूच्या बाजूच्या लाईनमध्ये तीन उभे टिंब जे दिसत आहे त्यावरती टच करा. त्यानंतर सेव्ह ॲज PDF असं ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्याच्यावरती टच करा. मग अशा पद्धतीने कोणत्या फोल्डरमध्ये तुम्हाला हा निकाल डाउनलोड करायचा आहे त्याचं लोकेशन आपल्याला विचारलेलं आहे. सध्या डाउनलोड नावाच्या फोल्डरमध्ये इंटरनल स्टोरेजमध्ये डाउनलोड नावाच्या फोल्डरमध्ये आम्ही TET result नावाचं हे फोल्डर तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये हा निकाल सेव्ह होतो. सध्या डाउनलोड नावाच्या इंटरनल फोल्डरमध्ये हे आणखीन एक फोल्डर आहे TET result नावाचं बनवलेलं, त्यामध्ये हा रिझल्ट आपला सेव्ह होतो आहे. यामध्ये फाईलचं नाव तुम्हाला PDF बदलायचं असल्यास बदलू शकता किंवा एकच ठेवायचं असल्यास एकच ठेवू शकता. सध्या नाव आपण या ठिकाणी फाईलचं रिझल्ट असं देऊन घेऊयात आणि सेव्ह यावरती टच करूयात. आणि सेव्ह यावरती टच केल्यानंतर सेव्ह झालेला आहे. व्ह्यू सेव्ह सक्सेसफुलीच्या बाजूला व्ह्यू असं आलेलं आहे. व्ह्यू केल्याच्या नंतर मग आता आपल्याला काय करायचं आहे की अशा पद्धतीनं आपल्याला व्ह्यू केल्याच्या नंतर त्या ऑप्शनवरती गेल्याच्या नंतर अशा पद्धतीने ही PDF जी आपली निकालाची आहे ती सेव्ह झालेली दिसून येत आहे. बघा, रिझल्ट नावाने आपण सेव्ह केलेली होती, आजची तारीख येत आहे. त्याच्यानंतर साईजसुद्धा आपल्याला या ठिकाणी या PDF फाईलची दिसत आहे. या PDF फाईलवरती टच आपल्याला करायचं आहे आणि त्यानंतर ओपन करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जे ॲप्स असतील ज्याच्यामध्ये PDF file open तुम्ही करता त्यापैकी एक ॲप निवडून या ठिकाणी तुम्ही ती PDF file बरोबर सेव्ह झालेली आहे किंवा नाही ते बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ही PDF file व्यवस्थित सेव्ह झालेली दिसून येईल. त्यानंतर या PDF फाईलची प्रिंट कितीही वेळा तुम्ही काढू शकता. 31 ऑगस्टच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीने ही PDF स्वरूपातील फाईल डाउनलोड करून घेता येणार नाही आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी फक्त स्क्रीनशॉटच घेतलेले आहेत. आपण सर्वांनी अशा पद्धतीने आपला आपला निकाल डाउनलोड करून ठेवून द्यावा, जेणेकरून भविष्यामध्ये कधीही गरज पडली तर त्यासाठी कुठल्याही पद्धतीची अडचण आपल्याला येणार नाही. रजिस्ट्रेशन करताना म्हणा, पत्र पोर्टलचं किंवा इतर कोणत्याही वेळी आपल्याला गरज पडली तर निकालाची प्रिंट त्वरित आपल्याला काढता येईल. त्यामुळे सर्वांनी आपण काय करायचं आहे, रिझल्ट आपला आपला PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करून ठेवून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. तरी देखील तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.